नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली 12 क्विंटल. किमान दर आहे 4100, कमाल दर आहे 4100, सर्वसाधारण दर आहे 4100 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली 804 क्विंटल. किमान दर आहे 3500 रुपये, कमाल दर आहे 4318 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4290 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 18 क्विंटल. किमान दर आहे 3200, कमाल दर आहे 4050, सर्वसाधारण दर आहे 3625 रुपये. पुढील बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. आवक आलेली 82 क्विंटल. किमान दर आहे 3900, कमाल दर आहे 4000.